<clears throat> दीक्षित साहेबांच्या तीस नोव्हेंबर या स्मृतिदिनाला स्मरण करून डॉक्टर प्रकाश कदम इंदापूर यांनी अंदाजे पाचशे लोकांचं हे तीन दिवसाचं मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या निमित्तानं मला असं वाटतं की जे युवक आहेत, बेरोजगार युवक किंवा शिक्षण घेणारे युवक, नवविवाहित कुटुंब यांनी जर असं या शिबिरांना आले, कारण किनवट, मथुरा बऱ्याच ठिकाणी हे शिबिरं मोफतच असतात, तीन दिवस, पाच दिवस, तर त्यांना एक वेगळी एक चांगले विचार मिळू शकतात, चांगली प्रेरणा मिळू शकतं आणि निश्चितच आपल्या जीवनाला वळण लावण्याचा एक हा चांगला मार्ग आहे असं मला वाटतं. आणि या संपर्कात जर आलं तर आपल्याला देशातली माहिती सहज मिळतं.